त्यांचे कुटुंबीय आंदोलनात सहभागी झालेले होते आणि ज्या पद्धतीनं लाठीचार्ज झाला बऱ्याच जणांचे डोके जा फुटले आणि ही प्रोसेस काही आज नाही दोन तीन दिवसापासून चालू आहे आणि म्हणून एक मला असं वाटतं एक ताण हृदयावर ताण येऊन या आजींचं निधन झालेलं आहे आणि याला बेसिक कारण विमान हे विमानतळाचं जे ॲक्विजेशन आहे तेच आहे आणि हे होत असताना ज्या पद्धतीनं हे लोक लढत येतात अजून भूसंपादन नाही कोणती नोटीस नाही कोणतं अवॉर्ड नाही असं असताना तुम्ही ड्रोन कसे आणू शकता सर्वेक्षण कसे करू शकता पोलिसी बळाचा वापर कसा करू शकता नंतर भूसंपादन करणाऱ्या एकाही व्यक्तीवर कोणत्याही प्रकारे साधी चापटसुद्धा मारलेली नाही असं असताना पोलीस लाठीचार्ज का करतात आणि मग काही लोकांनी दोन चार दगड मारले असेल तर तो इशू होतो पण तुम्ही काठ्या मारलेल्या त्या कशा लोकांचे डोके फोडले आठ दहा टाके पडले त्याचं काय वृद्ध महिला भगिनी यां यांनासुद्धा मोठ्या प्रमाणात मारहाण झाली याचं काय आणि म्हणून मला असं वाटतं पोलीस किंवा सरकार ज्या पद्धतीनं अन्याय करून अतिरेक करून ॲक्वायजेशनचा प्रयत्न करतो मला वाटतं शेतकऱ्यांचा याला विरोध आहे आणि आम्ही या विरोधासोबत राहून सगळ्यात महत्त्वाचं इथं जर पाहायला गेलं की सात हजार एकर जमीन आहे किंवा पंचवीसशे सदुसष्ट हेक्टर जमी सदुसष्ट हजारशे जमीन आहे पंच्याऐंशी टक्के जमीन ही बागायत आहे दहा अकरा टक्के जमीन जिरायते आणि दोन तीन टक्के जमीन अशी की जी जी बिगर शेतीची मला असं वाटतं ॲक्वेजिशन करताना जी जमीन बागायती एवढ्या मोठ्या ॲक्विझिशन करत नाही ज्या जमीन नापिक आहे अशा ठिकाणी ॲक्विझिशन झालं पाहिजे असं सातत्यानं संकेत आहे ते न पाळता अशा पद्धतीनं बागायती जमिनीचं एक्सिशन भूसंपादन होणार असेल तर त्याला जनतेचा विरोध आहे तुम्ही पोलिसांशी देखील बोलला तुम्ही ग्रामस्थांशी देखील बोलला पोलिसांची बाजू कशा पद्धतीने ठिकाणी काय काल हे आंदोलन झाल्यानंतर शासकीय कामकाजात अडथळा आणल्याप्रकरणी अडीचशे ते तीनशे लोकांवर गुन्हा दाखल आहे तर सहा जण ताब्यात आहेत आणि जे सहा जण ताब्यात आहेत त्यांना दोन दिवसाची पोलीस कोठडी एसपीनी तुम्हाला नेमकी काय माहिती नाही नाही कोठडी दिली त्यांनी सांगितलं ना हे बा पोलिसांनी तीनशे त्रेपन्न दाखल केला आहे तीनशे चोवीस दाखल केल्या दोन गुन्हे दाखल झाले एका गुन्ह्यात तीनशे सातपन्न आहे एका गुन्ह्या तीनशे चोवीसपणे पण तीनशे त्रेपन्न सुद्धा आहे आमचं म्हणणं आहे की तीनशे त्रेपन्न होऊ कसं शकतं सरकारी कामकाजी तर काहीच नाही ना भूसंपादन ऑफिशियल नाही झालेलं नाही मोजणीचं ऑफिशियल काही नाही आणि मग सरकारी कामात आड थोडा आणलाच कुठं पोलिस आले कसे पोलीस ज्याच्या संरक्षण आले त्याची एकाची तक्रार नसताना पोलिसांनी बळाचा वापर केला तीनशे त्रेपन्न याच्यात होऊ शकत नाही मला वाटतं युक्तिवाद निश्चित कोर्टात हे सगळे शेतकऱ्यांची मंडळी करतील आणि जामील होईल आम्ही पोलिसांनाही सांगितलेलं आहे पोलिससुद्धा शेवटी माणूस आहे तेसुद्धा शेतकरी आहे शेतकऱ्याची भूमिका समजून घ्याची विनंती केली आहे तीनशे सात जे कलम आहे हे मला चुकी बैलगाडी उधळवली म्हणून का तीनशे सात कसं होऊ शकतं एखाद्याने काय डोक्यात दगड घातला की एखाद्याने तलवार मारली का एखाद्याने रिव्हॉल्वर रोगली असं काहीच नाही बैलगाडी उधळवली बैलगाडी रस्त्यावर आणली म्हणून तीनशे सात हे पोलिसांनी सांगितलं आम्ही म्हटलं बैलगाडी तर इथल्या सगळ्या लोकांच्या हातात बैलगाडी आहे ना बैलगाडी घेऊन सगळेच लोक जातात आणि म्हणून हा तीनशे सात सुद्धा चुकीचं पोलिसांनी नाही ऐकलं तर याच्यासाठी कायदेशीर लढाई आम्ही लढू शेतकऱ्यांनी सांगितलं की विजय स्थानिक आमदार आहेत त्यांनी पोलिसांवर दबाव टाकला आणि हे गुन्हे दाखल करायला सांगितलेला आहे मला असं वाटतं एका आमदाराच्या दबावाखाली पोलिसांनी एवढं काम करण्याची गरज नाही कारण हा काय आमदाराचा इश्यू नसतो विमानतळ म्हणजे काय काय आमदाराचा विषय नाहीये हा राज्याचा विषय असतो राज्याच्या गृहमंत्र्यांनी अर्थात मुख्यमंत्र्यांनी याच्यात लक्ष घातलं पाहिजे आमदाराच्या मान्यवर पोलिसांनी मला असं वाटतं एवढं मोठं पावलं उचलले नाही पाहिजे आणि असं जर उचलत असेल राजकीय हेतूनं तर मला वाटतं आम्हाला याच्यात राजकारण करावं असं मुळीच वाटत नाही आमदारांनाही सांगतो की तुमचा मतदारसंघ आहे तुमच्या भागातली जनता आहे तिच्या जीविताचं संरक्षण करणं मालमत्तेचं संरक्षण करणं हे आमदाराचं काम आहे पण तो आमदारच अशा पद्धतीनं जीवितावर मालमत्तेवर हल्ला करत असतील तर मला असं वाटतं जनता त्याला सुद्धा विरोध करेल तुम्ही आता एक मोठा एक आरोप करता आहात केला आहात आता काही वेळापूर्वी की मंत्रालयात एक मोठी टोळी बसली आणि कमी दराने नेमकं काही कुठं कुठे आहे आहे मी मागच्या अधिवेशनात अधिवेशनात बोललो होतो सिन्नरला एम आय डी सी झाली एकही एक प्लॉट गेला नाही खरेदी करणारी मंडळी कोण तपासा दिंडोरीला एम आय डी सी झाली एकही प्लॉट गेला नाही खरेदी करणारी कोण मंडळी तपासा जालन्याला सिडको एक प्रोजेक्ट करतं अजून काही झालं नाही खरेदी करणारी मंडळी कोण बघा आणि मला असं माझा आरोप आहे की त्याच्यातलेच काही मंडळी इकडंसुद्धा सहभागी आहे आता लोकांनी नाव सांगितलं लो। काही अग्रवाल आहे राठी आहे लोढा आहे ते काही इकडचे आहेत का इकडचे आहेत का इकडचे नाही आहे आणि मात्र अशी लॉबी मंत्रालयात बसलेली असती ती भूतसंपादन स्वस्तात शेतकऱ्यांकडून जमिनी घेणं आणि नंतर भूसंपादन करून ऑफिशियली महागामध्ये या जमिनीचा मोबदला मिळवणं अशा पद्धतीनं काम करणारे लोक आहेत महाराज काही जरी झालं तरी विजय शिवतरेंची प्रतिक्रिया येत असते मात्र त्यांच्या मतदारसंघात एवढं मोठं आंदोलन होतंय लोकांवर गुन्हे दाखल झालेत शेतकरी आणि पुणे चकमक झाली तरी अजून देखील प्रतिक्रिया देत नाही येते याचा विचार तुम्ही केला पाहिजे याचा विचार तुम्ही केला पाहिजे की जे काही गरज नसताना प्रतिक्रिया देत असतात आता गरज असताना त्यांनी या भूमिकेशी तुमची सहमती का विरोध हे स्पष्ट केलं पाहिजे ना विमानतळ तुम्हाला पाहिजे असेल तर अशा पद्धतीनं राष्टीमाच केला पाहिजे का लोकार गुन्हे दाखल केले पाहिजे का जबरदस्ती केली पाहिजे का हे सगळं पोलीस आणि त्यांच्या चकमक झाल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी स्थगिती दिली अगोदरच काळजी घेतली पाहिजे होती प्रशासनाने घ्यायला पाहिजे होती प्रशासनाला याचा अंदाज यायला पाहिजे होता की जनतेच्या भावना काय जनतेशी मला वाटतं चर्चा केली पाहिजे ठीक आहे आठ दिवस पंधरा दिवस वीस दिवस एक महिना उशीर झाला असत फरक काय पडतो उद्या काय लगे इथलं वाहतुकीचा प्रश्न निर्माण झाला का विमान नाही आलं तिथलं काय सगळं बंद पडणार आहे का अरे इथून पन्नास साठ किलोमीटरवर बारामती आहे तिथं विमानतळ आहे इथून पुणे चाळीस किलोमीटरवर पुणे